नमस्कार मित्रांनो, मी प्रवीण तुमच्यासाठी नवीन एक व्हिडिओ घेऊन येत आहे. आज आपण कापूसवाडी येथे बाळूमामाच्या मंदिर आंबोशीच्या निमित्त आपण बाळूमामाच्या इथे कापूसवाडीमध्ये चाललेलो आहे आणि खूप अशी मजा येणार आहे. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. अजून कोणी नवीन चॅनलवर आले असाल त्यांनी सबस्क्राईब करून घ्या. सबस्क्राईब करायचं फ्रीमध्ये असतं आणि बेल आयकनही प्रेस करा. अशीच आपल्या चॅनलवरती नवनवीन व्हिडिओ येतात. मित्रांनो, व्हिडिओमध्ये नक्की राहत जावा. आता आपण रोडलाच आहे, रोडने जाता जाणार आहे, कारण गाडीवर गेले तर त्याला म्हणत नाहीत असं, म्हणजे गाडीवर जाणं, जे चालत जातात त्याला खरे म्हणजे भक्ती म्हणतात. गाडीवरती आपण नाही जाणार, आपण चालत जाणार आहे. 4 किलोमीटर आपण चालत जाणार आहे बाळूमामाचं दर्शन घ्यायला. आणि आज आहे आमोशा, आमोशाच्या वारी बाळूमामा तुमच्या चरणी. चला आता तुम्ही जाऊ आपण. व्हिडिओ मित्रांनो जास्तीत जास्त आपल्या लोकांना, तुमच्या मित्र मैत्रिणींना जास्तीत जास्त शेअर करा, आपल्या भावाला म्हणजे जास्तीत जास्त सपोर्ट करा. आता आपण चाललेलोच आहे, रोडनेच आहे, आता रोडने चालतच आहे. आणि ते सगळे आपले कार्यकर्ते वगैरे आहेत. आणि आज यांना सुट्टी असल्यामुळं म्हणलं जायचं बाळूमामाला. आज अमावस्या पण जाणार आहे बाळूमामाला, मी पण येणार आहे आणि तुम्ही पण या. आणि आपले व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, जास्तीत जास्त मित्राला आपला सपोर्ट करा. मित्रांनो, मी चाललोय आज बघा. आता आम्ही विरळे गावामध्ये आता ज्येष्ठच म्हणजे प्रवेश करत आहे. पाठीमागं गाव आहे, कॅमेरामॅन पाठीमागे जावा. हो कॅमेरामॅन पाठीमागे जावा ना. हे गाव आहे विरळे गाव. आता विरळे गावामध्ये आता ज्येष्ठच प्रवेश केलेला आहे मित्रांनो आम्ही. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघत राहा, बघत जावा, खूप व्हिडिओ भारी आहे. आणि हे विरळे गाव आहे, तुम्ही गाव बघितलं ना, चला म्हणून म्हणतोय तुम्हाला, आता धावतोय बघून घ्या नीट. हे खंडोबा मंदिर आहे, हे खंडोबा मंदिर आहे. पुढून तुम्हाला धावतो मंदिर, व्हिडिओमध्ये नक्की राहा. हे मित्रांनो, हे खंडोबाचं मंदिर आहे. विरळीमध्ये गावामध्ये प्रवेश होताना पहिलं खंडोबा मंदिर लागतं. हे खंडोबाचं मंदिर आहे, तुम्ही कधी बघितलं नसेल आता लगेच बघून घ्या आणि व्हिडिओला लाईक करा. चला मित्रांनो, आता विरळी गावात ना आम्ही आलेलो आहे. विरळी गावात ना आता वगैरे पाणी वगैरे जरा पिलोय, कारण ऊन भरपूर लागते. ऊन आज कसं काय माहीत नाही, आज लय ऊन आहे. आता ज्येष्ठच आम्ही विरळी गावात आलो. इकडे विरळी गाव आहे आणि इकडं आता मित्रांनो आम्ही थंड वगैरे स्टिंग वगैरे पिलेलो आहे. आणि आपण आज बाळूमामा येथे कापूसवाडी येथे चाललेलो आहे. व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.
आता ज्येष्ठच आम्ही इथे बाळूमामाचे मंदिर येथे पोचलेलो आहे आणि आता आम्ही दर्शन घेणार आहोत.
आम्ही सर्वांनी आता दर्शन घेतलेलं आहे आणि आता आम्ही घरी चाललेलो आहे. बोला बाळूमामाच्या नावानं चांगभलं.